नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी बनवणार आहे बघा या प्रकारे असे आपलं कुंकवाचे करंडे ठेवण्यासाठी नागवेलीचे पानाचा आकार त्याच प्रकारे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा. तर कसे छान असे आपले करंडे ठेवायला पानं तयार होतात. तर बघा त्यासाठी ना मी एक असं, तुम्ही कागदावर पण एकदा ड्रॉ करू शकता. मी आता हे नॉन वोन घेतलेलं आहे, तर मी हे त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर बघा खरोखरच्या पानापासूनच हे आपण तयार करणार आहोत. तर मी खरंच एक पान घेतलेलं आहे आणि आता ह्या पानाचा आकार मी ह्याच्यावरती ड्रॉ करणार आहे. तर नेमका तसा आकार जमेल की नाही जमेल मला असं वाटलं, म्हणून मग मी एक पान तोडून आणलं आणि त्या पानाचाच आकार मी तिथे ड्रॉ केला, म्हणजे ॲक्युरेट आपला तसाच तसा आकार येईल, त्यासाठी मी ही ट्रिक वापरली आहे. तर ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा या प्रकारे मी आता हे ड्रॉ तर केले, पण आता आपण काय करणार आहोत, ह्याच्या थोडंसं कडेनी म्हणजे आपल्याला आता शिलाईमध्ये जाईल इतपत आपल्याला ते एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं आहे. तर अजून एक लाईन त्याच्या साईडने सेम तशीच आपण ड्रॉ करून घ्यायची आणि मग त्याला कट करायचं, जेणेकरून आपण आता त्याला शिवू तेव्हा एवढं शिलाईमध्ये जाईल आणि आपल्याला पाहिजे तेवढा पानाचा आकार मिळेल. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील, तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा हा झाला आपला पानाचा आकार. अजून एक बनवायचा आहे, तर ह्याच प्रकारे आता हेच पान परत दुसऱ्या कापडावर ठेवून आणि तसंच ड्रॉ करून त्याला पण कट करून घ्यायचं आहे. हे दोन मी कट करून घेतलेले आहे आणि मला अशा कमेंट आल्या होत्या दोन ताईंच्या की नॉन वोवन कुठे मिळेल आणि ते नॉन वोवन म्हणजे काय, तर अशा दोन कमेंट आल्या होत्या. तर नॉन वोवन बघा हे असं असतं, दोन प्रकारचं असतं. माझ्याकडे तरी हे दोन प्रकारचं असतं, ह्याच्यामध्ये कलरही असेल अजून, पण मी हे दोनच आणलेले आहेत. तर हे बघा असा कपडा असतो त्याचा आणि मी जिथे राहते ना तर तिथे ते मला मिळतं, आपलं कार्पेट वगैरे मिळतात ना, तर त्या दुकानामध्ये मला हे मिळतं. तर तुम्ही तुमच्या आजूबाजूला चौकशी करून बघू शकता, विचारू शकता की कुठे मिळेल, ह्या प्रकारे असतं. आणि जर अजूनही तुम्हाला हे व्हिडिओमध्ये समजा हे कापड कळत नसेल तर अजून सोपं सांगते की हे आपण जेव्हा दुकानात जातो तेव्हा आपल्याला साड्या वगैरे ड्रेस वगैरे घेतो, तर तेव्हा आपल्याला पिशव्या येतात बघा. तर त्या पिशवीचं जे कापड असतं ना सेम तेच नॉन वोन असतं. तर फक्त आता हे बघा पिशवी तुम्हाला दाखवते. हे बघा अशी पिशवी आहे कपड्याची. तर हे जे कापड असतं ना हे नॉन वोनचाच प्रकार आहे हा. फक्त हे जे थोडं पातळ आहे आणि हे जे तर थोडं मी जे आणलेलं आहे तर ते थोडंसं जाड आहे, एवढाच फरक आहे, पण कापड असंच असतं. तर हे झालं नॉन वोनबद्दल. तर माझ्या कमेंटला मला खूप दिवसापासून मला रिप्लाय नाही देता आला, तर म्हटलं ह्या व्हिडिओमध्येच मी आता ते सांगते. तर बघा आता आपण काय करायचं आहे, आता माझ्याकडे हे खणाचं कापड होतं तर म्हणून मी हे खणाचं घेतलेलं आहे. आता मी त्याच्यावरती असं हे ठेवायचं आणि त्याला जरा पिन लावून घ्यायची आणि मग साईडने त्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. आता आपल्याला एक्स्ट्रा घ्यायची गरज नाही आहे, कारण आपण आधीच एक्स्ट्राचं कापून घेतलेलं आहे ते. तर या प्रकारे असं व्यवस्थित त्याला त्याच्या शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. आता महालक्ष्म्या येतील ना, तर त्यासाठी आपल्याला त्यांच्यासमोर ठेवायला कुंकवाचे करंडे ठेवायला एक सुंदर असं आपण नागवेलीचे पान बनवूया बघा. तर मी त्यासाठीच बनवते आहे. तर म्हटलं चला व्हिडिओ पण बनवते, तुम्हाला पण दाखवते. तर आता हे दुसरं पान पण असंच तयार करायचं. जर महालक्ष्मी कुणाकडे ज्यांच्याकडे नसतील तर त्यांच्यासाठी, नाही तर आपण दिवाळीला आपण लक्ष्मीची पूजा करतोच ना महालक्ष्मीची, तर तिथे ठेवायला कामं येतील. ज्यांच्याकडे महालक्ष्मी आहे त्यांना आत्ता पण उपयोगात येईल आणि दिवाळीला पण उपयोग येतील. दिवाळीत सगळ्यांनाच उपयोगी येईल. तर तुम्ही नक्की बनवून बघा. बघा आता हे दोन पीस कट झालेले आहेत. आता आपल्याला याला लागेल अस्तर. तर बघा अस्तरचा छोटासा तुकडा होता माझ्याकडे, त्याच्यामध्ये हे व्यवस्थित बसेल दोन्ही पण पानं. हे पण याच्यावर असे ठेवायचे आणि याला पण त्याच प्रकारे कट करून घ्यायचं, पिना लावायच्यामध्ये, आणि त्याला पण कट करून घ्यायचं. आता कट झालंय. आता बघा हे नॉन वोनचा कपडा, मध्ये अस्तर आणि हे जे मेन फॅब्रिक, तर मेन फॅब्रिकचं जी ना उलटी बाजू बाहेर आणि सरळ बाजू आतमध्ये करायची आणि अशी एकावर एक हे तीन पीस ठेवायचे. याला पिन लावायची आणि याला आता स्टिच करायचं. तर अजून आपल्याला त्याला एक अशी दांडी म्हणून लागेल ना, तर त्यासाठी बघा अशी नॉट घेतलेली आहे मी. तर ही काय करायची, बरोबर मधोमध आहे ना जे आपलं मेन फॅब्रिक असतं तिथे त्याला असं आतमध्ये घालायचं. आता हे बघा स्टिच करताना काय करायचं, इथं थोडंसं सोडायचं आहे आपल्याला, ह्या साईडनी इथपर्यंत स्टिच करायचं आणि वरतून पण तिथपर्यंत, आणि थोडीशी जागा तिथे ओपन ठेवायची आहे जिथून आपल्याला त्याला पलटवायला जागा राहील. तर या प्रकारे ही नॉट पूर्ण आतमध्ये अशी घालायची आणि बरोबर जिथून जो मध्ये आहे त्याचा तर तिथपर्यंत आणि तिथे असं टाकून आता वरतून त्याला व्यवस्थित अशी शिलाई मारायची.
थोडंसं हळूवारपणे करावं लागेल पण होईल, व्यवस्थित होतं. हे बघा या प्रकारे आता ही जागा ओपन सोडलेली आहे इथे आणि आता हे साईडचं थोडंसं कट करून घेते मी. नॉट बघा इथे मधोमध घातलेली आहे आणि आता याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत आपल्याला साईडने एकदा, आणि खूप असे जवळजवळ द्यायचे शक्यतो थोडेसे कट, कारण छोटंसं आहे ना ते, त्याच्यामुळे पलटवल्यावर आकार पण त्याचा व्यवस्थित यायला पाहिजे. असे जवळजवळ द्यायचे छोटे छोटे कट, शिलाई कट झाली नाही पाहिजे एवढी काळजी घ्यायची फक्त. आणि या प्रकारे असे छोटे छोटे कट देऊन त्याला पलटवायचे. आता इथून पलटवून घेते आणि मग जो ओपन भाग राहील तर आपण त्याला पण व्यवस्थित असं दुमडून त्याच्यावरती आपण शिलाई द्यायची आहे. थोडंसं हळूवारपणे पलटवायचं याला. तर सुंदर असे आपलं पानं तयार होतात बघा. आणि हिरवं कापड जर घेतलं तर छान, हिरव्या कापडाचं तर तुम्ही साध्या पीस जर घेतला तरी चालेल, असं नाही की तिथे खणाचंच पाहिजे. तर या प्रकारे असं याला दुमडायचे आणि इथे याला असं थोडीशी व्यवस्थित असं दुमतून इथे शिलाई द्यायची आहे. आता याच्यावरती आपण आता लेस अटॅच करणार आहोत. तर याच्यावर अशी छोटीशी बारीकशी लेस कुठलीही चालेल. माझ्याकडे समोसा लेस होती तर ती आता मी त्याच्यावरती अशी स्टिच करते. आता ती कशी ठेवायची, बरोबर जो मध्ये आहे तिथून तिला असं थोडंसं आतमध्ये ठेवून आणि असा गोल राऊंड जसा शेप आहे त्या प्रकारे आपण त्याला लेस अटॅच करणार आहोत. या प्रकारे बघा लेस अटॅच झाली आहे, बाहेरून पण कुठली शिलाई वगैरे काहीही दिसत नाही, एकदम छान अशी आलेली आहे. याच्यामध्ये नॉन वोन नसलं तर तुम्ही दुसरं कुठलंही म्हणजे गोणीचा कपडा किंवा आपल्या मी जसं सांगितलं आहे तुम्हाला की आपली शॉपिंग बॅग असते ना ते पण टाकलं तरीही चालेल. आता हे मी सेल करण्यासाठी बनवते म्हणून मी त्याच्यामध्ये नॉन वोन टाकते म्हणून, नाहीतर मग तुम्ही घरगुती जर बनवत असाल तर नक्कीच याचा उपयोग करू.